जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आली होळीच्या सणाला दुपाराला या सॉन्गवरती आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग तुम्ही rangpanchami ला किंवा होळीला देखील वापरून बनवू शकता किंवा आहे असं इंस्टाग्रामवरती बनवून जरी टाकलं तर नक्कीच हा व्हिडिओ व्हायरल होणार आहे, कारण कन्सेप्टच तशी जी आहे ते आपण जबरदस्त बनवलेलं. तर व्हिडिओ आजचा जबरदस्त आहेच. व्हिडिओला सगळ्यांनी या लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही आपण मटेरियल यूज केलेले असेल तो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. काही लोकांना डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असतो, म्हणजे जर नवीन असतील तर त्यांना डाउनलोड कसं करतात हे माहिती नाही, तर त्यांनी डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जरा फिरमान वाघ माझा लय भारी स्वागत. तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून.
मित्रांनो, तर आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. बीट बुक मार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट दोन्ही प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि बीट बुक मार्क प्रीसेट सगळ्यात पहिल्यांदा ओपन करायचे आहेत. यामध्ये मी तुम्हाला टेक्स्ट जे आहेत ते ॲटोमॅटिक जे आहे ते टाईप करून दिलेले आहेत. ओके, या टाईपमध्ये बघू शकता टेक्स्ट मी तुम्हाला टाईप करून दिलेले आहेत. जस्ट तुम्हाला यावरती इफेक्ट काय आहे ते अप्लाय करायचे आहेत आणि फोटोज काय आहेत ते अप्लाय करायचे आहेत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा जर टेक्स्ट कंप्लीट होत आहे तिथून पुढे आपल्याला इमेजेस 3 अपलोड करायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. शक्यतो फोटो जे आहे ते 4:5 रेशोमधील असतील तर तुम्हाला सोपं पडणार आहे आणि का सोपं पडणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर 3 इमेजेस जे आहेत मी या टाईपमध्ये फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून ॲड करून घेतो अशा प्रकारे. ओके, तर तिन्ही फोटो जे आहेत ते मी ॲड करून घेतलेले आहेत आणि हा फोटो थोडासा आपण ॲडजस्ट करूया अशा प्रकारे. तर आता स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मी सेम साईजमध्ये का असायला पाहिजे बोललो तर इथं बघू शकता एक इमेज आपण ॲड केला, 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे आणि हाच इमेज आपण एंडपर्यंत म्हणजे 11 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं. ओके, आणि याला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. आता मित्रांनो यावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची बरोबर जे आहे ते 25% ठेवायचे. त्यानंतर यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर वरती तुम्ही सर्च करू शकता saturation. Okay, saturation or vibrance effect select करायचा आहे. व्हायब्रन्स याचा 2 ठेवायचं आहे आणि सॅच्युरेशन -100 ठेवायचं आहे. प्लस ॲड इफेक्टवरती आणखीन एक वेळ क्लिक करायचं आहे आणि वरती टाईप करायचं आहे vignette. Okay, vignette effect select करायचं आहे आणि विग्निटी जी आहे याची ती साईज बघू शकता अशा प्रकारे आपण साईज जी आहे ती थोडीशी कमी करायची, साधारणतः 60 ते 65% ठेवायचे. ओके, तर विग्नेट वगैरे ॲड करून झाल्यानंतर आता या इमेजेसला आपण स्प्लिट करत जायचं आहे. तर स्प्लिट केल्यामुळे काय होईल, सेम पार्टमध्ये इमेजेस डिवाइड होतील आणि प्रत्येक वेळी आपल्याला हा इफेक्ट वगैरे अप्लाय करण्याची गरज नाही. जस्ट इमेजवरती क्लिक करायचं आणि इथून इमेजेस जो पण तुमचा ॲड करायचा असेल तो इमेजेस इथं ॲड करून चेंज होऊन जाईल. ओके, तर या टाईपमध्ये चारही इमेजेस जे आहेत हे चारही इमेज आपण एक एक करून या टाईपमध्ये ॲड करून घेणार आहोत. ओके, तर इथं बघू शकता चारही इमेजेस मी ॲड करून घेतलेले आहेत. ओके, आता मित्रांनो यावरती जे आहेत हे ॲड केलेले इमेजेस लॉंग प्रेस करून जिथं टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता इथं मी टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला घेतलेले आहेत आणि बॅकग्राऊंडला घेतल्यामुळे टेक्स्ट थोडा आणखीन हायलाईट होईल. ओके, आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, आता हा इमेजेस जो इथं आपण ॲड केलेला आहे तोच इमेजेस आपण एक वरती पण ॲड करून घ्यायचा. तर इथं बघू शकता हा इमेजेस मी ॲड करून घेतला. तर याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडीशी साईज याची कमी करायची आहे, प्लस याला 3 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. ओके, तर मीडियामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तर तो ओव्हरले व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. इथंपर्यंत एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल याचा बॅकग्राऊंड कट कसा करायचं, का इथून लाईटनवरून स्क्रीन केल्यानंतर होईल, तर इथून पण होतो, पण इथून नाही करायचा. जस्ट तुम्ही काय करायचं आहे, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, वरती सर्च करायचं आहे क्रोमा. ओके, तर क्रोमा की जे आहे ते आपण सिलेक्ट करायचं आहे. तर इथं बघू शकता वरती तुम्हाला क्रोमा येईल, तर इथं CHRO, ठीक आहे. तर इथं क्रोमा की टाकल्यानंतर हा क्रोमा की इफेक्ट ॲड करायचा आहे. कलरची की जी आहे ती जस्ट ब्लॅक ठेवायची. ब्लॅक ठेवल्यानंतर तुमचा तो कलर पूर्णपणे निघून जाईल ब्लॅक व्हिडिओमधील. ओके, आता मित्रांनो अशा प्रकारे हे दिसून जाईल. तर जिथंपर्यंत आपला हा ओव्हरले आहे तिथंपर्यंतच ठेवायचं, बाकी इमेजेसला लहान करून टाकायचं. ओके, तर इतकं ठेवलेलं आहे बघू शकता. थोडंसं आपण जास्तच जे आहे ते झूम करूया, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दोन्ही इमेजेसला जे आहे तिथे सिलेक्ट करायचं, इमेज आणि व्हिडिओला. ओके, सिलेक्ट केल्यानंतर इथं 2 नंबरवरती वरती एक ऑप्शन आहे ग्रुपिंगचा, तर त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा ग्रुप जो आहे तो क्रिएट होईल. ओके, त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर या इमेजेसवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं, रिसाईजवरती जायचं. ठीक आहे, तर रिसाईजवरती गेल्यानंतर विड्थ जी याची आहे 950 ठेवायचे. ओके, आणि स्टार्टला एक की द्यायचे, स्टार्टला की देऊन इथं बरोबर एंडला एक की द्यायचे आणि एंडला की दिल्यानंतर याची साईज जवळपास जे आहे ते 800 ठेवायचे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे 800 आणि हे केलेलं आहे मी. तर इमेज जो आहे तो अशा प्रकारे दिसेल आणि नंतर झूम आउट होताना दिसतोय. ओके, तर आता हाच ग्रुप जो आहे हा ग्रुप इथून कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी लेअर केलेली आहे मी, तर कॉपी लेअर म्हणजे ग्रुप कॉपी झाला. पेस्ट लेअरवरती क्लिक करून हा ग्रुप पेस्ट करत जायचा आहे. तर प्रत्येक लेअरवरती हा ग्रुप जो आहे तो मी ॲड करून टाकलेला आहे. ओके, तर इथं थोडासा लहान होतोय, तर इथून तुम्ही मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती जाऊन किंवा यावरती जाऊन इथं ड्युरेशनवरती जाऊन इथून ड्युरेशन याची वाढवून घ्यायची. ओके, तर बघू शकता अशा प्रकारचे जे आहे ते काही इमेजेस आपल्याला ग्रुप दिसणार आहेत. आता या ग्रुपला आपण एडिट कसं करायचं आहे, तर ग्रुप जो आहे तो ग्रुपवरती क्लिक करायचा आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथून इमेजेस जो आहे तो इमेजेस इथून आपण चेंज करायचा आहे. फक्त टॅप करायचं इमेजेसवरती, इमेजेस चेंज होऊन जाईल. ठीक आहे, तर जो इमेजेस होता तोच इमेजेस आपल्याला ॲड करायचा, म्हणजे जो बॅकग्राऊंडला आहे तोच इमेजेसवरती ग्रुपमध्ये दिसायला हवा.
तर इथं बघू शकता तोच दिसत आहे. त्यानंतर इथं यायचं आहे, इथं आल्यानंतर जो आहे तोच आपण एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इमेजेसवरती क्लिक करून तोच इमेजेस आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे चारही ग्रुप आहेत हे चारही ग्रुप मित्रांनो मी एडिट करून घेतलेले आहेत. ओके, तर आता त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल एडिट करून झाल्यानंतर, तर इथं बघू शकता थोडंसं जर बघितलं तुम्ही तर व्यवस्थित प्रॉपर आपले ग्रुप एडिट झालेले आहेत. आणि आता इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे, इथं आल्यानंतर 11 सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक हा ओव्हरले दिलेला आहे तुम्हाला, तर हा आता यावरती ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट द्यायचा आहे. ओके, तर त्यानंतर हाच इफेक्ट आपण इथून कॉपी लेअरवरती क्लिक करून कॉपी करायचं आहे आणि प्रत्येक लेअरला जाऊन पेस्ट करत जायचं आहे. ओके, तिन्ही लेअरला पेस्ट केलेलं आहे. आणि आता कम्प्लिटली मित्रांनो जे आहे ते एडिटिंग झालेलं आहे. आता फक्त यावरती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर त्यासाठी मित्रांनो बॅक यायचं आपण. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेटची लेअर तुम्हाला भेटेल, तर त्यामध्ये लास्टला 3 नंबरला इफेक्ट आहे, तर हा इथून कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी करून आहे असा पेस्ट आपल्याला नाही करायचा, तर त्यात चेंजेस आहेत. तर 1 नंबरच्या इमेजेसला पहिल्यांदा हा इफेक्ट आपण पेस्ट करणार आहोत. तर पेस्ट केल्यानंतर इथं बघू शकता इथं shadow highlight and shadow effect आहे, तर ते लास्टचे 2 हायलाईट अँड शॅडो काढून टाकायचे, नंतर हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि इथून पुढे जेवढे पण 3 इमेजेस आहेत ते तिन्हीलाही इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ग्रुपमध्ये जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि हा जो आपला इमेजेस आहे या इमेजवरती जायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, अदर्समध्ये जाऊन चॅनल रिमॅप RGBमध्ये जायचं आहे, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्ही जे आहे ते जीच्या ठिकाणी वाय सिलेक्ट करायचं आहे फक्त, म्हणजे थोडासा कलर चेंज होईल इमेजेसचा आणि तोच इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर जिथं पण आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये जाऊन जे फोटो आपण ग्रुपमध्ये आपले ॲड केलेले आहेत त्या ग्रुपला फक्त इफेक्ट म्हणजे इमेजेसला इफेक्ट पेस्ट करायचा, टोटल ग्रुपला नाही करायचा. ओके, तर या टाईपमध्ये इफेक्ट जो आहे तो मी चारही इमेजेसला म्हणजे ग्रुपमध्ये एडिट करून चारही ज्या लेयर्स आहेत यांना पेस्ट केलेला आहे. ओके, तर या टाईपमध्ये तुम्ही देखील करून घ्यायचं इफेक्ट पेस्ट, म्हणजे थोडासा चेंज दिसणार आहे तुमचा कलरमध्ये. ओके, आता मित्रांनो बॅक यायचं आहे परत शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये. प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी स्टार्टला एक इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल, तर तो सोडायचा आहे. 2 नंबरचा इफेक्ट जो आहे हा 2 नंबरचा इफेक्ट आधी कॉपी करायचा आहे. तर 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जे आपले टेक्स्ट लेअर आहे त्या टेक्स्ट लेअरमध्ये छोटी जी लेअर आहे म्हणजे खाल्ल्या साईडला आपण लिहिलेलं जे आहे त्याला आपण फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा. म्हणजे जो टेक्स्ट 2 नंबरला दिसत आहे त्या म्हणजे छोटी लेअर आहे तर त्याला फक्त हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. बॅक यायचं आहे परत. बॅक आल्यानंतर परत शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे, 1 नंबरला यायचं आहे, 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर या ठिकाणी जे पण टेक्स्ट आहेत तर या टेक्स्टला इफेक्ट हा पेस्ट करायचा आपण. ओके, तर या टाईपमध्ये बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट दिसणार आहे.
तर हे इफेक्ट जे आहेत हे चारही लेअरला मी पेस्ट करून घेतलेले आहेत. आणि आता व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट आता शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं, व्हिडिओ रिझोल्युशन 1080 पिक्सल ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.